हॅलो फ्रेंड, मी आहे तृप्ती आणि आज आपल्याला खानदेशी पद्धतीने कारल्याची भाजी कशी बनवायची ते पाहायचं आहे. कारले ते धुवून घेतलं, कापून घेतलं, त्याला मीठ लावलं आणि त्याचं पूर्ण कडूरस हाताने दाबून काढून घेतला. कढई ठेवली गॅसवरती, तेल टाकलं, त्याच्यात जिरं टाकलं, कापून घेतलेला लसूण आणि एक मोठा कांदा उभा चिरलेला तेलात टाकला. कांदा सोनेरी रंगाचा झाला आणि त्याच्यामध्ये कारलं टाकून दिलं. कारल्याला मिक्स करून घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, कारण आपण कारल्याचा आधी मीठ लावलेलं असतं. आणि नंतर त्याच्या हळद टाकायची आणि वाफून घ्यायचं त्याला. बघा, झाकण ठेवून वाफून घेतलं, त्याला मिक्स केलं, असं दिसेल. असं दिसल्यावरती आपल्याला त्याच्यामध्ये चटणी पावडर टाकायची आहे, धना पावडर टाकायची आहे. चटणी पावडर म्हणजे तिखट मिरची पावडर आणि काश्मीरी मिरची पावडर, धना पावडर टाकायची, असं मिक्स करून घ्यायचं. आणि आता इथे मिक्सरमध्ये मी जाडसर असा शेंगदाण्याचा कूट दळून घेतलेला आहे, तो टाकायचा. अशा प्रकारे मिक्स करायचं, मिक्स कराय करून घ्यायचं व्यवस्थित. आणि त्याच्यावरती अजून झाकण ठेवायचं, झाकण अर्धवट ठेवायचं आणि गॅसची फ्लेम कमी ठेवायची, जेणेकरून आपलं कारलं अगदी कुरकुरीत होईल. येथे कारल्याची भाजी तयार आहे. गॅस बंद करून द्यायचा. रेसिपी चांगली वाटली.